नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत आभाकार्ड काय आहे आणि त्याचे फायदे काय आणि आभाकार्ड कसे काढायचे ते आपण या व्हिडिओमधून सविस्तर बघूयात. सर्वप्रथम बघूया आभा हेल्थ कार्ड काय आहे आणि त्याचे फायदे काय. आभा म्हणजेच आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट नंबर हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे, यात नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाईल. हे कार्ड एका प्रकारे आपल्या आधार कार्डसारखं असेल आणि यावर 14 अंकी नंबर असेल. याच नंबरचा वापर करून रुग्णांची सगळी मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना माहिती होऊ शकेल. यात कोणत्या व्यक्तीच्या कोणत्या आजारावर इलाज झाला, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणती औषधं देण्यात आली, रुग्णाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला आहे, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने साठवली जाईल. आता आभाकार्ड कसं काढायचे ते बघूयात. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर आभाकार्ड असं सर्च मारायचं आहे. सर्वात पहिला ऑप्शन दिसेल आभा आयुष्यमान भारत, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्रिएट आभा नंबर याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ऑप्शन दिसेल क्रिएट your Abha number, आधार नंबरवरून आणि ड्रायव्हिंग लायसन्स असे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर मी आधार नंबरवरती क्लिक करणार. आधार नंबरवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ऑप्शन येईल आधार नंबर. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यावरती खाली ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर नेक्स्ट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्ड नंबरवरती जो आधार लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे आभा अकाउंट एक्झिट यावर क्लिक करायचे आहे. तुमचा आभाकार्ड बनवून तयार झालेला आहे. आभाकार्ड तुमचा बनलेला आहे. आभाकार्ड तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर वरती ऑप्शन आहे बघा, डाउनलोड आभाकार्ड, आणि तुम्हाला प्रिंट करायचं असेल तर प्रिंटसाठी सुद्धा ऑप्शन आहे. प्लास्टिकसुद्धा प्रिंट PVC कार्डमध्ये सुद्धा तुम्ही प्रिंट करू शकता. तर इथे डाउनलोड आभा कार्डवरती क्लिक करा आणि तुमचे आभाकार्ड डाउनलोड होईल. PDF फाईलमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.